कीर्तनकार होतील. आणि मग तेव्हा आपण जर त्यांच्या पुढे जाऊन बसलो ना थकल्यावर, तर ते म्हणतील या महाराजाने माझं फार कौतुक केलं होतं. मग दहा हजार लोक ते म्हणतील वाजवा यांच्याकरता टाळ्या, आणि मग लोक टाळ्या वाजवतील. कधीतरी हा मोठेपणा तुमच्या अंतःकरणाला येऊ द्या ना, कधीतरी येऊ द्या मोठेपणा. आणि म्हणून जे मिळालं नाही, काला कधी नाही मिळाला, काला देव दुर्लभ आहे. पंढरीचं वाळवंट कधी नाही मिळालं, ते देव दुर्लभ आहे. भोग मिळाले पण भोगाबरोबर दुःख आहे. भोगे रोगा जोडून या दिले आणि का आरोचित हो का आता सकळापासून.
सकाळपासून.
तुकोबाराय म्हणतात भोगाबरोबर सुखच नाही. नाही, मणक्याचा आजार केव्हापासून आला? जो योग्य उत्तर देईल त्याला शंभर रुपये बक्षीस आहे. मणक्याचा आजार केव्हापासून आला? मणका मन हा तात्याला शंभर रुपये द्यायचे बरं का रवी महाराज. विठ्ठला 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 विठ्ठला. हो हो, ज्या दिवशी मोटरसायकलची निर्मिती झाली त्या दिवसापासून मणक्याचा आजार आला.
विठ्ठला.
त्याच्या अगोदर कुणाचाही मणका दुखत. इंगळे बाबा तुमचा मणका अजून दुखत नाही. इंगळे बाबांना अजून मांडी मोडली नाही. तुम्ही सगळ्यांनी तीन तीन बाऱ्या मांड्या हल्लेल्या. इमानदारी सांगा का? त्यांनी कधी गाडीच चालवली नाही. ते अजूनही पायी पायी जाते सोमठाण्याला देवीच्या दर्शनाला. भोग भोग आहे, गाडी हा भोग आहे, पण त्याच्या पाठीमागे रोग आहे. गाडीहून जर चाळीस पन्नास साठ किलोमीटर माणूस जर आला ना डबल एस वर, जुनी डबल एस असावी, तिला साकबच नसावं, आणि रस्ता आपला ह्या रस्त्यासारखा जुना असावा, आताचा नाही जुना. अरे नवीन काम चालू झालं हो त्या रस्त्याचं, पाच पाच कोटी मंजुरी झाली आहे ना.
वा वा. हा.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला विठाला विठाला
हा निस्ता निस्ता गावातच नाही, गोशाळेपर्यंत सिमेंट रस्ता करायचा आहे.
सिमेंट सिमेंट होणार आहे, सिमेंट रस्ता.
वा.
विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठला.
हो हो, माझा मुद्दा इथे भोग आला की रोग आला. डॉक्टर म्हणतात साहेब गादीवर झोपू नका, मग खाली झोपा, घोंगडी टाकून झोपा, आणि नुसतं घोंगडीवर नाही सारलेल्या जागेवर झोपा तर तुम्हाला झोप लागेल. आणि यांना बंगला दोन कोटीचा बांधून ठेवला आणि सारी तो कुठशी भोग भरपूर आहे पण भोगाच्या पाठीमागे रोग आहे. मी नेहमी सांगत असतो, भोग असावेत आणि भोगाबरोबर भोक्त भोक्तृत्व शक्ती असावी. माणसाकडे दात असावे का सुपारी? संतोष दादा, सुपारी कोणाला मागू? चालता चालता चव्हाण मामाकडून घेऊया खांड खांड. हा, सुपारी कुणाला मागता येईल पण दात नाही कुणाला मागता येणार. भोक्तृत्व शक्ती असावी. नाही पचनक्रिया चांगली असावी का घरी डबा भर गुलाबजामुन असावेत? हा, पचनक्रिया चांगली असावी. दिवाळीच्या काळात कोणाच्या इथं गुलाबजामुन शंकरपाळे खाता येते, पण याचाच पत्ता नाही. याला पाणी जरी पचायचं असलं तर गोळी घ्यावी लागते. काय करतात त्या भोगाला? भोग नसू द्या, भोक्तृत्व शक्ती असली पाहिजे. आणि माझ्या वारकऱ्याला भगवंताने तेवढंच चांगलं दिलेलं आहे. वारकऱ्याला भगवंताने तेवढंच चांगलं दिलेलं आहे. तुम्ही आमच्यापेक्षा नक्की रोज पक्वान्न खाता, पण आमचे चेहरे तुमच्यापेक्षा कायम खुललेले आहेत. याचं कारण आमच्याकडे भोक्तृत्व शक्ती आहे. आळंदीमध्ये मधुकरी खाणारे विद्यार्थी पहा, मधुकरी खाणारे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला आम्ही सिद्धबेटात होतो आणि मरकळ नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये तीन पाळ्या होत्या मधुकरीच्या, म्हणजे तीस विद्यार्थ्याच्या भाकरी यायच्या. त्या एका गावाला जर सुतक पडलं ना सुतक, तर तीस विद्यार्थ्याची पंचायत व्हायची. मग त्या स्लॅबवरती भाकरी अशाच्या वाळ वाळत घातलेल्या, त्याच भाकरीवर आम्ही, त्याच भाकरीवर कुत्रे, त्याच भाकरीवर कावळे, त्याच भाकरीवर खडे खड्या, त्याच भाकरीवर सगळे पक्षी, आणि त्याच भाकरी आम्ही खायचो. पण त्या भाकरी भिजून मिरची पावडरमध्ये टाकून जर खाल्ली ना, तर त्याच्यानंतर गुलाबजामुनची पंगत असली तर गुलाबजामुन सुद्धा खाऊ खाऊ वाटत नव्हते. का? कारण ते पवित्र अन्न आहे, ते मधुकरीचं अन्न आहे. माझा मुद्दा इथे आहे, भोक्तृत्व शक्ती असली पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, देवा तू आम्हाला असं दिलं, भोग तर दिलेच दिले, पण भोक्तृत्व शक्ती दिली आणि त्या भोगाबरोबर सुख दिलं. ही गोष्ट अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे, हो नाही देखिले ते मिळे,
नाही नाही
देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे,
नाही
आ नाही देखिले ते नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे.
नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, हो देखिले ते मिळे.
नाही
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे.
हो नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे. भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
नाही देखिले ते मिळे, भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हरी हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हरी जय जय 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 हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.